लातूरमध्ये उद्या होणाऱ्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं लातूरमध्ये सत्ता संपादन मेळावा आयोजित करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने आज पत्रकार परिषद सुद्धा घेण्यात आली होती. उद्या होणाऱ्या या सभेला भारिपचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर आणि MIM खासदार असदुद्दीन ओवेसी या सभेला उपस्थित राहणार आहेत.
उद्या दिनांक 4 फेब्रुवारी रोजी इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर वंचित बहुजन आघाडीची जाहीर सभा होणार आहे आणि या सभेला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर मार्गदर्शन करणार आहेत. या सभेमध्ये समाजातील निराळ्या वंचित जाती आणि घटकामधील नागरिक जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहणार आहेत असंही आम्हाला खात्री आहे. याचं कारण की भाजप आणि काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांनी या वंचित बहुजन समाजाची घोर निराशा केलेली आहे. त्यामुळे या सभेसाठी या वंचित घटकामधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि म्हणून आम्ही साधनसामुग्रीमध्ये जरी कमी पडत असलो तरी ही उणीव ही जनताच भरून काढीत आहे, याचा आम्हाला विशेष आनंद होतो.
भारिप बहुजन महासंघ, MIM आणि वेगवेगळ्या घटक पक्षांना एकत्रित करून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी निर्माण केली आहे आणि त्यामुळे राज्यभर लाखांच्या सभा होत आहेत. या सभेतनं एकच संदेश बहुजन समाजाला जातोय की आतापर्यंत बारामती आणि नागपूर ही दोन केंद्रस्थानं राहिलेली आहेत राजकारणाची. ती केंद्रस्थानं बाजूला सारून बहुजन समाजाने राजगृहाकडे आपली तोंड केलेलं आहे, आपली दिशा घेतलेली आहे. त्यामुळे निश्चितच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत लातूरची ही सभा एक निर्णायक वळण घेणारी ठरणार आहे. लातूरचा खासदार हा वंचितांचा असेल, तो वंचित बहुजन आघाडीचा असेल, तो भारिपचा असेल, तो MIMचा असेल, हे निश्चित ठरवण्यासाठी उद्याची सभा आहे. आणि या सभेची पूर्ण तयारी सगळ्या घटक पक्षांनी केलेली आहे. तालुका पातळीवरती आणि जिल्हा पातळीवरती भारिप असेल, MIM असेल की मग वंचित असेल, या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळे मेळावे, बैठका घेऊन एक चांगलं वातावरण तयार केलेलं आहे. आणि यापूर्वी उदगीर असेल, माळेगाव असेल, उस्मानाबाद असेल, या सगळ्या भागात सभा झालेली आहे. त्यामुळे एक वेगळं आकर्षण, एक वेगळी अपेक्षा उद्याच्या सभेच्या बाबतीत लोकांच्या मनात आहे. लोक स्वखर्चाने येणार आहेत. आंबेडकर पार्क उद्या भरून ओसंडून वाहणार आहे, याबद्दल आमच्या मनात शंका नाही.
वंचित बहुजन आघाडीचे सर्व घटक, त्याच्यामध्ये भारिप बहुजन महासंघ असतील, MIM असेल, लाल सेना असेल, महाराष्ट्र बसव परिषद असेल, Democratic Republican Party of India असेल, OBCचे घटक असतील, भटके विमुक्त असतील, या सर्व वंचित बहुजन आघाडीच्या घटकांनी मिळून पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तयारी केलेली आहे की आम्हाला कुठूनही कुण्या अधिकाऱ्याकडून किंवा कुणाकडूनही कुठला निधी घेण्याची गरज पडली नाही. प्रत्येकानं स्वइच्छेनं कुणी स्पीकर लावला असेल स्वतःहून, पोस्टर बनवले असतील, मोठमोठे होर्डिंग लावले असतील, भिंती रंगवले असतील, या माध्यमातून आणि स्वतः लोक स्वयंस्फूर्तपणे या सभेसाठी ही सभा कशी ऐतिहासिक होईल यासाठी सर्व जनतासुद्धा कामाला लागलेली आहे. प्रत्येक क्षेत्रातले मग डॉक्टर असतील, प्राध्यापक असतील, हे सर्वच घटक ह्या सभेमध्ये सामील होणार आहेत आणि ही सभा म्हणजे लातूरच्या इतिहासामधली एक ऐतिहासिक सभा राहील. म्हणजे आत्तापर्यंत कुठली सभा झालीही नाही आणि होणारही नाही. आणि हा एक वंचित बहुजन आघाडीचा गड असा कायम याच्यावर शिक्कामोर्तब होईल एवढी खात्री आहे. आणि आज देशामध्ये कुठंतरी एक मालकशाहीचं, घराणेशाहीचं, भांडवलशाहीचं, म्हणजे ज्यांच्याकडे पैसे आहेत त्याच लोकांनी आत्तापर्यंत सत्ता चालवली आणि म्हणजे पैसेवाल्याची सत्ता असं एक गणलं गेलं आतापर्यंत. आणि मग बाकीचे लोक जे ज्यांच्यामध्ये क्वालिटी जरी असली तर ते वंचित राहिले. आणि या सर्वांना एकत्र करण्याचं काम श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून एक तिसरा खंबीर पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडी नावारूपाला आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वच क्षेत्राच्या लोकांना खात्री वाटलेली आहे की आता प्रकाश आंबेडकर नेतृत्व करू शकतात देशाचं. आणि देशाला पंतप्रधान हवा कसा, एक निस्वार्थी, स्वाभिमानी आणि अभ्यासू. आपण आता पंतप्रधान त्यांचं शिक्षण काय झालं आपल्याला ही सुद्धा माहीत नाही, किंवा मागचे जी पंतप्रधान किंवा आता ती जी मीडिया दाखवतात मीडियाच्या माध्यमातून, किंवा राहुल किंवा मोदी, राहुलबद्दल त्याला बच्चू दाखवलं जातंय, मोदीचं शिक्षण काय, मग दोघांमध्ये जर क्वालिटी नसेल तर मग बाळासाहेब आंबेडकरांसारखा एवढा क्वालिटीचा जर कॅन्डिडेट जर पंतप्रधान पदासाठी असेल तर मीडिया थोडासा कमी पडत आहे असं मला वाटत आहे याच्यामध्ये. आणि मग मीडियाने सुद्धा फोकस या दोघांकडेच केलेला आहे. त्याच्यामुळे मीडियाला सुद्धा विनंती आहे की आपण श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका ही निस्वार्थपणे असल्यामुळं आणि तेच आज देशाला खरं नेतृत्व देऊ शकतात, त्यामुळे ही सभा ऐतिहासिक राहील आणि वंचित बहुजन आघाडीची सत्ता भविष्यामध्ये इथं भारतामध्ये आल्याशिवाय राहणार नाही.